महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय कार्यक्रमाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेला लोकप्रिय अभिनेता nimish kulkarni लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. निमिषच्या घरी आता लग्नाआधीच्या पारंपरिक विधींना सुरुवात झाली आहे. लग्नाआधीच्या पारंपरिक विधीचा एक फोटो सध्या समोर आला आहे. निमिषच्या मित्राने इंस्टाग्राम स्टोरीवर अभिनेत्याचा हा खास फोटो शेअर केला आहे. या फोटोंमध्ये निमिषच्या डोक्यावर मुंडावळ्या असल्याचं दिसत आहे. तसेच तो पारंपरिक विधी करताना मनोभावे पूजा करत असल्याचं फोटोंमध्ये दिसत आहे. इतकंच नव्हे तर येत्या चार दिवसात निमिष लग्नबंधनात अडकणार आहे हे सुद्धा या पोस्टमधून समोर आलं आहे. याच दरम्यान पंचवीस जुलै रोजी अभिनेत्याचा साखरपुडा पार पडला होता. या साखरपुड्याचे सुंदर फोटो अभिनेत्याने इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले होते. या फोटोंमध्ये त्याने त्याच्या पत्नीची ओळख देखील करून दिली होती. निमिषच्या होणाऱ्या पत्नीचं नाव आहे कोमल भास्कर. लवकरच हे दोघंही एकत्र आयुष्यभराचे साथीदार होणार आहे. तर अभिनेता nimish kulkarniच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.